नमस्कार मंडळी मी तुम्हाला आज सांगणार आहे श्रावणबाळाची गोष्ट तर ऐका ही क कथा त्रेता युगातील आहे ज्यावेळी श्रावण बाळ नावाचा एक तरुण होता त्याचे त्याच्या आई वडिलांवर खूप प्रेम होते पण त्याचे आई आणि वडील हे दोघेही आंधळे होते त्यांना दृष्टी नव्हती पण त्यांनी मोठ्या कष्टाने श्रावण बाळाला लहानाचे मोठे केले होते श्रावण बाळ लहानपणापासूनच आपल्या आई वडिलांचा खूप आदर करत असे खूप सेवा करीत असे एकदा श्रावण बाळाच्या आई आणि वडिलांनी त्यांच्या मनातील इच्छा श्रावण बाळाजवळ व्यक्त केली ते म्हणाले की बेटा आता आम्ही म्हातारे झालो आहोत आणि या जगातून जाण्यापूर्वी आम्हाला तीर्थयात्रेला जायचे आहे देवाचा आश्रय घेतल्याने आपल्याला शांती मिळेल आपल्या पालकांचे म्हणणे ऐकल्यानंतर श्रावण बाळ म्हणाला मी घेऊन जाईल तुम्हाला तीर्थयात्रेला तुमची इच्छा पूर्ण करेल आता यावर श्रावणबाळ विचार करू लागला की आई वडिलांना कसे न्यावे तीर्थयात्रेला कारण त्यांना दिसत नाही असा विचार करीत असताना त्याला एक कल्पना सुचली तो लगेच बाहेर गेला आणि तिथून दोन मोठ्या टोपल्या घेऊन आला त्याने मग श्रावण बाळाने एका, एक एका टोपलीत आईला बसवले आणि दुसऱ्या टोपलीत वडिलांना बसवले त्यानंतर श्रावण बाळ कावड खांद्यावर घेऊन तीर्थयात्रेला निघाला श्रावण बाळ आई वडिलांना सतत एकामागून एक सर्व पवित्र स्थळांना घेऊन जाऊ लागला तसेच एके दिवशी श्रावण बाळ त्याच्या आई वडिलांसोबत अयोध्येत जवळ विश्रांतीसाठी थांबला मग त्याच्या आईने पाणी पिण्याची इच्छा व्यक्त केली श्रावण बाळाला जवळच एक नदी दिसली श्रावण बाळ आई वडिलांना म्हणाला तुम्ही दोघेही इथेच आराम करा मी लवकरच तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो नदीजवळ पोचल्यानंतर श्रावण बाळाने भांड्यात पाणी भरण्यास सुरुवात केली अयोध्येचा राजा दशरथही शिकारीसाठी त्या जंगलात आला होता व शिकारीची वाट पाहत झाडाव बसला होता पाण्यात हालचालीचा आवाज ऐकून राजाला वाटले की कोणीतरी प्राणी पाणी पिण्यासाठी आला आहे राजाने न पाहता फक्त आवाज ऐकून बाण सोडला दुर्दैवाने तो बाण श्रावण बाळाच्या छातीत चा लागला व श्रावण बाळ विहळत खाली कोसळला एक पुरुषाचा ओरडण्याचा आवाज आला म्हणून राजा लागलीच झाडावरून उतरून नदीजवळ आला पाहतो तर काय एक तरुणाला बाण लागला होता व तो वेदनेने विहुळत होता राजा लगेच रावण गेला आणि म्हणाला मी खूप मोठी चूक केली आहे मला माफ करा इथे कोणी माणसे असतील याची मला कल्पना नव्हती या चुकीचा पश्चाताप करण्यासाठी मी काय करावे जेणेकरून तुम्ही मला क्षमा कराल मग श्रावण बाळ कन्नत म्हणाला माझे आई वडील इथून थोड्या अंतरावर बसले आहेत त्यांना खूप तहान लागली आहे कृपया हे पाणी त्यांना नेऊन द्या आणि माझ्याबद्दल त्यांना काही सांगू नका हे बोलून श्रावण बाळाने आपले प्राण सोडले आता राजा दशरथाला खूप दुःख झाले राजा दुःखी मनाने पाणी घेऊन श्रावण बाळाच्या आई वडिलांजवळ आला राजा दशरथ त्यांच्याजवळ आला तेव्हा त्यांनी आश्चर्याने विचारले तो कोण आहे तो आमचा श्रावणबाळ नाहीस आमचा श्रावणबाळ कुठे आहे तो का आला नाही राजा दशरथ काहीही बोलले नाही राजाने पाणी दिले पण श्रावण बाळाच्या आई आणि वडिलांनी ते न घेता परत विचारले तो कोण आहे आणि आमचा मुलगा कुठे आहे आम्हाला सांगत का नाहीस यावर आता राजा दशरथ म्हणाला की आई मला क्षमा कर मी शिकार करण्यासाठी सोडलेला बाण थेट तुमच्या मुलाला श्रावण बाळाला लागला त्याने मला तुमच्याबद्दल सांगितले म्हणून मी इथे पाणी द्यायला आलो आहे असे बोलून राजा दशरथ गप्प झाला राजा दशरथाचे शब्द ऐकून श्रावणबाळाचे आई आणि वडील मोठ्याने रडू लागले आपल्या मुलाच्या मृत्यूच्या दुःखाने त्या दोघांनीही राजा दशरथाने आणलेल्या पाण्याला स्पर्शही केला नाही त्यानंतर श्रावण बाळाच्या आई वडिलांनी रडत रडत राजा दशरथाला त्याच्या मुलापासून वेगळे होण्याचा शाप दिला व श्रावण बाळाच्या आई आणि वडिलांनी देखील मुलाचा योग सहन न झाल्याने प्राण तागले असे म्हटले जाते की श्रावण बाळाच्या आई वडिलांच्या शापामुळे राजा लागली। राजा दशरथाला त्यांचा मुलगा दूर राहावे लागले दशरथाच्या या शापाची पूर्तता करण्यासाठी भगवान श्रीरामांना चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला ज्याचे माध्यम राजा दशरथची पत्नी कैकई होती श्रावण बाळाच्या वडिलांप्रमाणे राज राजा दशरथ देखील आपल्या मुलांपासून वेगळे होणे सहन करू शकले नाही त्याने देखील श्रीराम वनवासात गेल्यानंतर आपले प्राण सोडले तात्पर्य प्रत्येकाने श्रावण बाळाप्रमाणे निस्वार्थपणे आपल्या आईवडिलांची सेवा करावी तर तुम्हाला कशी वाटली श्रावण बाळाची गोष्ट प्लीज कमेंट करून सांगा धन्यवाद